स्थानिक पातळीवर आघाड्या करून निवडणुका लढवल्या जात आहेत, जिथे जमेल तिथे आघाडी करत आहोत, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. अंबादास दानवेंनी दरी वाढेल असं वक्तव्य करू नये, विजय वडेट्टीवार यांचा टोला.
नाही नाही, आमची काही ते त्यांचं मत आहे. ते दानवेंनी बोट दाखवत असताना चार बोटं त्यांच्याकडे आहेत हेही मानलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे याचं अवलोकन करा आणि दुसऱ्यावर बोट दाखवा. असं आपसात काही मतभेदाची दरी वाढेल अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य कोणी नेत्यांनी करू नये. जिथे जिथे लोकांना वाटतंय, स्थानिक लोकांना वाटतंय त्या त्या ठिकाणी ते एकत्र येत आहेत, एकत्र बसत आहेत. त्यामध्ये बसपाय बसतंय, मनसे आपला राष्ट्रवादी पवारसाहेब बसत आहेत, उबाठा बसतंय, अनेक ठिकाणी ते झालेलं आहे. काही ठिकाणी वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती झाल्याचं आम्हाला दिसते आहे. जिथे जिथे स्थानिक पातळीवर अनेक आघाड्या करून निवडणुका लढल्या जातात, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कधी काही महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधनचा विषय येत नाही. जिथे जमेल तिथे जमवतात, जिथे जमत नाही तिथे जमवत नाही.